मित्रांनो, आपणास हे माहीत आहे का, Mumbai मध्ये आहे एक टॉक्झिक हेल, एक नरक व तेथील नागरिक सहन करत आहेत मृत्यूच्या यातना. कोठे आहे हा नरक व काय होत आहे तेथे, चला आपण जाणून घेऊया. दक्षिण मध्य Mumbai तील Mahul येथे आहे हा नरक. तेथे राहणाऱ्या तीस हजार लोकांचे आयुष्य आहे धोक्यात. Mumbai मधील विविध विकास प्रकल्पांमध्ये बाधित झालेल्या जवळपास तीस हजार लोकांना शासनाने Mahul येथील म्हाडा कॉलनीमध्ये पुनर्वसित केलेले आहे. माहुलमधील या वसाहतीच्या अवतीभोवती सोळा रासायनिक कारखाने आहेत. त्यामुळे तेथील हवा झालेली आहे अत्यंत प्रदूषित. हवेच्या प्रदूषणामुळे गेल्या दीड वर्षात या भागामध्ये शंभरपेक्षा जास्त लोक मृत्यू पावले आहेत. तर शेकडो लोकांना प्रदूषणामुळे मोठे मोठे गंभीर आजार झालेले आहेत. Mumbai त होणाऱ्या विकास कामांमुळे तानसा जलवाहिनी प्रकल्पग्रस्तांना Mahul येथे पुनर्वसन केले गेलं. दोन हजार पंधराला राष्ट्रीय हरित लवादाने Mahul परिसर राहण्यायोग्य नसल्याचं घोषित केलं होतं. तरीसुद्धा प्रकल्पग्रस्तांना Mahul परिसरात पुनर्वसन करण्यात आले. यामुळे या प्रकल्पातील बाधित लोकांनी या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेवर निकाल देताना उच्च न्यायालयाने आदेश दिले होते की सरकारने प्रकल्पग्रस्तांचे योग्य ठिकाणी पुनर्वसन करण्यात यावे, परंतु सरकारने अजूनपर्यंत प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन केलेले नाहीये. Mahul परिसर रिफायनरीने वेढलेला असल्यामुळे येथील नागरिकांना विविध प्रकारचे आजार होत आहेत. आतापर्यंत शंभरपेक्षा जास्त प्राण गेलेले आहेत. ऑगस्ट महिन्यात लागलेल्या आगीमुळे येथील नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. या ठिकाणी बी पी सी एल सारख्या मोठ्या कंपन्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. त्यातच येथे रहिवासी वसाहत तयार करण्यास न्यायालयाने नकार दिला आहे, तरीसुद्धा महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करीत आहे. तेथील रहिवासी यामुळे खूप जास्त त्रस्त आहेत. त्यातच बी पी सी एल कंपनीमध्ये आग लागल्यामुळे तेथील नागरिक खूप भयभीत आहेत व त्यांनी तेथे राहण्यास नकार दिला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे, प्रदूषणामुळे तिथे आमचे जीव जात आहेत, आम्ही तिथे राहू शकत नाही, त्यामुळे आम्हाला दुसरीकडे कुठेतरी घर द्या.
Mahul mhada colony ही मानवी वस्तीस योग्य नाही आहे असा अहवाल राष्ट्रीय हरित लवाद म्हणजेच National Green Tribunal, I I T Mumbai व के एम हॉस्पिटल या संस्थांनी दिला आहे. या अहवालाचा आधार घेऊन Mumbai उच्च न्यायालयाने महाराष्ट्र शासनाला माहुल प्रकल्पग्रस्तांना इतरत्र सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करण्याचे आदेश दिले होते. परंतु महाराष्ट्र शासन ह्या आदेशाची अंमलबजावणी करायला तयार नाही आहे. माहितीच्या अधिकाराखाली काढलेल्या माहितीनुसार Mumbai त विविध ठिकाणी प्रकल्पग्रस्तांसाठी सत्तर हजार घरे उपलब्ध आहेत. तरीही शासनाने न्यायालयात प्रतिज्ञापत्र दिलेले आहे त्यांच्याकडे कोणतेही घर नाही आहे म्हणून. महाराष्ट्र शासनाने उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून Mumbai त योग्य ठिकाणी पुनर्वसन करावे म्हणून या प्रकल्पग्रस्तांनी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार अठरापासून आपले घर सोडून विद्याविहार येथील फुटपाथवर राहून जीवन बचाव आंदोलन सुरू केले आहे. आदरणीय मेधा पाटकर व घर बचाव घर बनाव या संघटनेच्या नेतृत्वाखालील या आंदोलनास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात प्रकल्पग्रस्तांना भेट देऊन या समस्येवर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले होते. आतापर्यंत शंभरपेक्षा जास्त लोकांचा विषारी वायूमुळे आजारी पडून मृत्यू झाला आहे. तरीही अजूनही भाजप शिवसेना सरकारला जाग आलेली नाही आहे. हे मृत्यू नसून सरकारच्या अनास्थेमुळे झालेल्या हत्या आहेत. सरकारने माहुल प्रश्नी अग्रणी भूमिका घ्यायला हवी व त्वरित तोडगा काढायला हवा, नाहीतर अजूनही मृत्यू होऊ शकतात. ह्या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सर्वांनी माहुल प्रकल्पग्रस्तांना साथ द्यायला हवी. चला, आम्ही तुम्ही सर्वजण माहुल प्रकल्पग्रस्तांना साथ देऊया. मित्रांनो, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.